नमस्कार. आज माय महानगर लाईव्हच्या आतली बातमी या सेगमेंटमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मागील साधारण चार पाच दिवस झाले आहेत, एक साधारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचं एक विधान किंवा यांचं एक स्टेटमेंट पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे आणि ते म्हणजे की अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, अशा प्रकारचं त्यांनी एक भाकीत केलेलं आहे. आणि ते ऐन दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे हे जे sharad pawar यांनी भाकीत केलेलं आहे त्यावेळी हा सात मेचा तिसरा टप्पा व्हायचा बाकी होता, अशा वेळी ते विधान आलं आहे. हे विधान करण्याचं अचूक टायमिंग sharad pawar यांनी हे का साधलं आहे या सगळ्यावरती पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे आज आपण आतली बातमीमध्ये हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत की sharad pawar यांना अचानक पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा छोटे प्रादेशिक पक्ष यांचे विलिनीकरणाची आठवण का झाली. आता sharad pawar हे कोणतीही मुलाखत किंवा sharad pawar हे कुठल्याही वर्तमानपत्राशी, sharad pawar हे कुठल्याही चॅनलशी आणि sharad pawar हे कुठल्याही वेबसाईटशी हे असेच बोलत नाही. ज्यावेळी ते मुलाखत देतात त्यातून दुसऱ्या दिवशी त्या त्या वर्तमानपत्राची, त्या त्या चॅनलची किंवा त्या त्या वेबसाईटची हेडलाईन होऊ शकते, ठरू शकते, अशा प्रकारचं ते कायम वक्तव्य करत असतात. आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की चार मे रोजी sharad pawar यांनी इंडियन एक्सप्रेसच्या इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीचा गाभा हा होता की एकूण ज्यावेळी दुसऱ्या टप्प्याचं मतदानाचं म्हणजे दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे पाच मे रोजी संपलं, त्यावेळी त्यांनी चार मे रोजी साताऱ्यामध्ये त्यांनी हे हिंट दिली किंवा अशा प्रकारचं वक्तव्य करत इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीचा गाभा हा होता की पुढील दोन वर्षात विविध प्रादेशिक पक्ष काँग्रेससोबत अधिक समन्वयाने काम करतील किंवा काँग्रेससोबत काम करण्याचा प्रयत्न करतील, तसेच काही प्रादेशिक पक्ष हे त्यांचे हित लक्षात घेऊन विलीनही होतील. आता त्यासोबतच लगेच ते रेफरन्सने बोलतात की मला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारसरणीमध्ये एवढासा फरक जाणवत नाही, याचं कारण आमची आयडिओलॉजी, वैचारिक आमची जी भूमिका आहे ती एक आहे. जसं काँग्रेस गांधी आणि नेहरू यांच्या विचारसरणीवरती त्यांचा फार मोठा प्रभाव आहे, तसाच प्रभाव हा आमच्यावरती सुद्धा आहे. आमच्यावरती महात्मा गांधींचा नेहरू घराण्याचा आणि यशवंतराव चव्हाण यांचाही फार मोठा पगडा आहे. आता हे चार मे रोजी sharad pawar साताऱ्यामध्ये अशा प्रकारचं ते मुलाखत देतात आणि त्यानंतर स्वाभाविक आहे की इंडियन एक्सप्रेसमध्ये ती मुलाखत वजा बातमी छापून आल्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये विलीन होतो आहे का, अशा प्रकारची चर्चा सुरू झाली आणि मागील दोन दिवस याभोवतीत याच्या इर्दगिर्दच अशा प्रकारची चर्चा चालू आहे. याचं कारण हे आहे की sharad pawar कोणतंही वक्तव्य, मी जसं म्हटलं, हे उचलली जीभ लावली टाळ्याला अशा प्रकारचं करत नाही. त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये, त्यांच्या प्रत्येक घोषणेमध्ये किंवा त्यांच्या प्रत्येक अनाउन्समेंटमध्ये काही ना काही गुपित असतं आणि अनेकदा ते नेम एकावरती रोखतात आणि निशाणा दुसऱ्यावरती लावतात. अशा प्रकारचा त्यांचा एकूण राजकीय स्वभाव हा मानावा लागेल. कारण sharad pawar यांच्या मनात काय आहे, आपण अनेकदा गमतीने का असेना किंवा खुबीने का असेना आपण म्हणतो की sharad pawar यांच्या मनात काय आहे हे त्यांच्या पत्नी असलेल्या प्रतिभाताई पवार यांनाही सुद्धा माहिती नसतं की उद्या अचानक sharad pawar कोणत्या प्रकारची गुगली टाकू शकतील. आता ती गुगली हे टाकण्याचा विषय हा आहे की sharad pawar यांनी मागील साधारण नऊ ते दहा महिन्यापासून, जेव्हापासून अजित पवार यांच्यासोबत चाळीसहून अधिक आमदार हे sharad pawar यांच्या मूळ राष्ट्रवादी काँग्रेसची फारकत घेऊन ज्यावेळी अजित पवार यांच्यासोबत गेले तेव्हापासूनचा हा जो स्थित्यंतरेचा जो काय काळ आहे, पक्ष एकसंध ठेवणे आणि जे शिल्लक असलेले आमदार, शिल्लक असलेले तीन खासदार यांना सोबत ठेवणं, हे वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षीसुद्धा sharad pawar ज्या शितापीने करतायत ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आता हे अचानक sharad pawar यांना विलिनीकरणाची गरज का वाटली या बाबतीत ज्यावेळी आपण सखोलमध्ये ज्यावेळी विचार करतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात येते की sharad pawar यांनाही माहिती आहे की त्यांच्यासुद्धा आता काही लिमिटेशन आहेत. sharad pawar यांचं वय, हालाकी sharad pawar यांना त्यांचं वय काढलेलं अजिबात आवडत नसतं, म्हणजे जरी चौऱ्याऐंशी वर्षाचे असले तरी पण मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी जाहीर सभेमध्ये असं बोललं होते की मी अजून म्हातारा झालेलो नाहीत आणि ज्यांना माझं वय बघायचं आहे त्यांनी माझ्याशी कुस्ती खेळूनसुद्धा बघावं. त्यामुळे चौऱ्याऐंशी वर्षाचे हे हे तरुण असलेले sharad pawar यांना अचानक पक्षाच्या विलिनीकरणाबाबत अशी भूमिका का घ्यावीशी वाटते याची एक दोन कारणं जी महत्त्वाची आहेत त्या महत्त्वाच्या कारणावरती आज आज आपण प्रकाश टाकतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की चार मे रोजी sharad pawar या बाबतीतलं वक्तव्य करतात, म्हणजे सात मे रोजी तिसरा टप्पा बा चं मतदान व्हायचं असतं, तेरा मे रोजी म्हणजे येत्या सोमवारी हा चौथ्या टप्प्याचं महाराष्ट्रातलं मतदान होणार आणि वीस मे रोजी पाचव्या टप्प्याचं होत असताना sharad pawar हे हे अशा प्रकारची काही पुडी सोडणार नाही. sharad pawar यांना माहिती आहे की देशामध्ये सात टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रात जरी पाचव्या टप्प्याला वीस मेला जरी निवडणूक संपत असली तरी पण त्यानंतर पंचवीस मे आणि त्यानंतर एक जून रोजी हे उर्वरित दोन टप्पे होणार आहेत. त्यामुळे त्यानंतर देशाची हवा ही कोणत्या दिशेला आहे, म्हणजे sharad pawar यांच्या गेल्या काही दिवसातलं ज्या काही मुलाखती आहेत, जे काही त्यांची भाषणं आहेत ते पाहता त्यांना एक अंदाज आलेला आहे. साधारणपणे sharad pawar यांना अंदाज येत असतो आणि त्यामुळेच आपल्या लक्षात असेल की दोन हजार चौदा साली ज्यावेळी त्यांना अंदाज आला की शिवसेना आणि भाजपचं सरकार बनू शकतं, त्यावेळी त्यावेळी त्यांनी म्हणजे आता ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता तशाच प्रकारचा पाठिंब्याचं पत्र sharad pawar यांनी त्यावेळचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार देवेंद्र फडणवीस यांना दिलं होतं आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने हा बिनशर्त पाठिंबा भाजपला दिला होता. कारण त्यांना राज्यामध्ये म्हणजे पवारांनी त्यावेळी भूमिका मांडतो हे सांगितलं होतं की राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे अस्थिर सरकार असू नये, अस्थिरतेचं वातावरण असू नये म्हणून आम्ही पाठिंबा दिला होता. आता sharad pawar यांना एकाएक असं अचानक का वाटायला लागलं की राष्ट्रवादी काँग्रेस किंवा छोटे पक्ष हे पुढील दोन वर्षामध्ये काँग्रेससोबत जाऊ शक शकतात किंवा काही प्रादेशिक पक्षांचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण होऊ शकतं. आता काँग्रेससोबत जे काही फुटून जे काही पक्ष जे झालेले आहेत किंवा आता जे रिजनल पक्ष आहेत त्यातील महत्त्वाचे जर आपण जर पक्ष जर बघितले त्यापैकी एक आहे sharad pawar यांचा स्वतःचा पक्ष. sharad pawar यांनी दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. तर स्थापना करायचं म्हणजे या दहा जून रोजी म्हणजे ज्यावेळी या लोकसभेचा निकाल लागून साधारण एक आठवडाभर होईल त्यावेळी sharad pawar यांनी जन्म घातलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पक्षाला पंचवीस वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही sonia gandhi चा गांधींचा विदेशीपणाचा मुद्दा करत केला होता. त्यामुळे काँग्रेससोबत असलेले जुन्या विचारसरणीचे पक्ष कुठला तर तो आहे sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यासोबत पश्चिम बंगालमध्ये मधील ममता बॅनर्जी यांचा टी एम सी म्हणजे तृणमूल काँग्रेस पक्ष आणि वाय एस आर रेड्डी यांचा काँग्रेस पक्ष. हे का आहे तर हे सगळे काँग्रेसमधील मूळ नेते होते, मूळ लीडर होते. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की केवळ sharad pawar यांनीच काँग्रेस सोडली नाही तर अनेक दिग्गज नेत्यांनी काँग्रेस सोडले आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते काँग्रेसच्या वळचलणीला आले होते. त्यामध्ये sharad pawar यांनी दोन वेळा म्हणजे काँग्रेस एसची स्थापना केली. आपल्या सर्वांना कल्पना असेल की पुलोदचं सरकार जे त्यांनी केलं ते त्यावेळी त्यांनी काँग्रेस एसची स्थापना केली. त्यानंतर पुन्हा त्यांनी राजीव गांधी यांनी त्यांना पुन्हा पक्षात घेतलं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा त्यांनी काँग्रेस सोडले आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. sharad pawar यांच्याप्रमाणेच काँग्रेस सोडून पुन्हा काँग्रेसमध्ये आलेल्यांपैकी माजी राष्ट्रपती दिवंगत प्रणव मुखर्जी यांचाही समावेश आहे. तसेच माजी अर्थमंत्री असले असलेले पी चिदंबरम यांनीसुद्धा काँग्रेसला सोडलं होतं आणि पुन्हा एकदा ते काँग्रेसमध्ये सामील झालेले होते. मात्र पवारांची बातच अलग आहे, कारण पवार ज्या ज्यावेळी त्यांनी काँग्रेस सोडली किंवा काँग्रेससोबत ते वेगळा पक्ष म्हणून आले त्या त्यावेळी ते सत्तेत आले आणि एकोणीसशे नव्याण्णव साली स्थापना झाल्यानंतर पुढील पंधरा वर्ष दोन हजार चौदापर्यंत sharad pawar हे सत्तेत होते. सत्तेशिवाय sharad pawar, सत्तेशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे ती शरद पवारांची असू देत किंवा आता राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांच्याकडे पक्ष दिला, म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने या फुटीनंतर जो पक्ष दिला आहे अधिकृतरित्या ते अजित पवार असू दे, या दोन्ही काकापुतण्यांचं सत्तेशिवाय काही जमत नाही आणि सत्तेशिवाय त्यांचं जीव रमत नाही. आता अचानक त्यांना विलिनीकरणाची का आठवण झाली, तर एक गोष्ट आहे की sharad pawar, मी जसं म्हटलं तसं sharad pawar यांना त्यांच्या लिमिटेशनची कल्पना आहे, वय वर्ष चौऱ्याऐंशी आहे आणि त्यांच्या पश्चात जर त्यांचा वारसदार कोण, आता जर क्लिअर कट वारसदार त्यांच्या ह्या त्यांच्या ज्या कन्या आहेत खासदार सुप्रिया सुळे या आहेत, त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्या हातात पक्षाची कमान द्यावी तर सुप्रिया सुळेंमध्ये तेवढं कॅलिबर आहे का, किंवा राष्ट्रीय पातळीवरती जर भाजपसारख्या जातीवादी पक्षाशी जर टक्कर द्यायची असेल तर सुप्रिया सुळे किंवा त्यांच्यासोबत असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुरेसा पडणार नाही, त्यासाठी एखाद्या राष्ट्रीय पक्षाचीच आवश्यकता लागणार. आणि आता असलेल्या राष्ट्रीय दोन पक्षांपैकी महत्त्वाचे दोन पक्षांपैकी एक आहे काँग्रेस, दुसरे आहे भाजपा. आणि भाजपची विचारसरणी किंवा भाजपसोबत मी कदापिही जाणार नाही हे जे वारंवार जे सांगतायत, म्हणजे आजसुद्धा sharad pawar यांनी सांगितलं की हो भाजपसोबत किंवा काय पर्याय असतात या बाबतीतल्या चर्चा झाल्या, मात्र कोणताही निर्णय झाला नाही. मात्र हे मात्र खरं आहे की भाजपसोबत जर जायचं नसेल तर दुसरा ऑप्शन जो उरतो तो म्हणजे काँग्रेस आहे. आणि मला वाटतं सुप्रिया सुळे असू देत किंवा sharad pawar यांच्या नंतरचे जे कोण राष्ट्रवादी काँग्रेसचे जर दोन तीन चेहरे जर आता असलेल्या चेहऱ्यांपैकी जर आपण बघितलं, त्यानंतर सुप्रिया सुळेनंतर जर मोठा चेहरा जर कुठला असेल तो म्हणजे जयंत पाटील, जे आता सध्या विद्यमान प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यानंतरचा जर दुसरा कुठला चेहरा असेल तर ते आहे डॉक्टर जितेंद्र आव्हाड, जे sharad pawar यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जातात आणि पवार यांचाच घराण्यातील एक राजकीय वारसदार जर म्हणायचं झालं तर ते म्हणजे आमदार रोहित पवार. त्यामुळे या तिघांची किंवा या चौघांची म्हणजे sharad pawar यांच्यासोबत जे काय समजा जर पाच जण असले, sharad pawar, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार, या पाच जणांची मानसिकता ही आहे की या पाच जणांनाही वाटतं की भाजपसोबत जाऊ नये, आपल्याला जर उद्या भविष्यामध्ये जर कधी विलिनीकरणाची जर आवश्यकता भासली किंवा sharad pawar यांच्या पक्षामध्ये काय कशा पद्धतीने या पक्षाची वाटचाल झाली पाहिजे, तर एकमेव आश्वासक असलेला पक्ष तो म्हणजे काँग्रेस. कारण काँग्रेसमध्येच sharad pawar यांचं करिअर घडलं, काँग्रेसमध्येच ते राज्याचे सर्वात म्हणजे त्यांनी पुलोदची जरी स्थापना केली असेल तरी पण तो त्यावेळी त्यांचा पक्ष काँग्रेस एस होता, त्यामुळे त्यावेळी ते सर्वात तरुण मुख्यमंत्री होते, त्यामुळे भाजपपेक्षा काँग्रेस बरा असं या सर्वांचं एक एकमत झालेलं आहे. आता sharad pawar यांना हीच वेळ यांनी हीच वेळ का निवडली असेल तर सध्या sharad pawar यांचा जो काय गट आहे, शरदचंद्र पवार पार्टी किंवा पक्ष, हे राज्यामध्ये दहा लोकसभेच्या जागा निवडणुकीच्या जागा लढवतात. त्यापैकी त्यांचा स्ट्राईक रेट हा दोन्ही म्हणजे तिन्ही टप्प्यामध्ये खूप चांगला आहे. त्यामुळे त्यांना वाटतं की या निवडणुकीमध्ये दहापैकी किमान सहा जागा या आपल्या निवडून येतील असा एक त्यांचा एक समज आहे किंवा त्यांना जे काय एक अंदाज बांधला जातो आहे तो हा आहे. आता सहा खासदारांच्या जोरावरती जर काय उद्या यदा कदाचित, कारण ज्या पद्धतीचं देशात वातावरण जे काय दिसतं आहे किंवा प्रसार माध्यमातून जे काही चित्र रंगवलं जात आहे, मी पुन्हा एकदा सांगतो की मेनस्ट्रीम मीडिया नाही तर हे मेनस्ट्रीम मीडिया सोडून जे काही you YouTube channels असतील, जे काही छोट्या मोठ्या वेबसाईट असतील किंवा काही मुद्रित माध्यम म्हणजे प्रिंट माध्यम, म्हणजे ह्याच्यामध्ये एक अंदाज दिला जातो आहे की नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा हॅट्रिक करतेवेळी थम्पिंग मेजॉरिटी म्हणजे बहुमत गाठता येईल असं दिसत नाही, असं एक अंदाज काय काही जे काही सर्वे किंवा ज्या पद्धतीचा ग्राउंड रिपोर्ट जो काय घेतला जातो तो त्यावरून अंदाज हा केवळ अंदाज बांधला जातो. त्यामुळे यदा कदाचित जर भविष्यामध्ये जर बिगर भाजप सरकार जर स्थापन करायची वेळ आली तर आपल्याकडे केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रिजनल पक्ष न राहता जर आपण राष्ट्रीय पक्षामध्ये जर विलीन झालो तर मग कुठेतरी त्याचा आवाज होऊ शकेल आणि त्या पद्धतीने त्या नावाला बाकी कोणाचा विरोध नसेल. आता जर महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं की ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसला एखाद्या राष्ट्रीय पक्षाची गरज आहे तशीच गरज काँग्रेसला आहे, कारण काँग्रेस सध्या महाराष्ट्रातील काँग्रेस हे नेतृत्वहीन झालं आहे असं म्हटल्यास चुकीचं होणार नाही. कारण सध्याचे असलेले विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार या दोघांमध्ये संभाषण केवळ जाहीर सभांमध्ये होतं, बाकी या दोघांमध्ये एवढं बिनसलेले आहेत की एकामेकाला त्या पदावरून खाली खेचण्यासाठी ते कायम दिल्लीवारी करत असतात. त्यानंतर जर मोठं जर नेतृत्व म्हटलं तर त्यापैकी चार पाच नावं जे दिसत आहेत त्यामध्ये एक आहेत माजी मुख्यमंत्री असलेले पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री असलेले सुशीलकुमार शिंदे असतील किंवा विदर्भातून येणारे सुनील केदार असू देत किंवा सतेज पाटील असू देत, बाळासाहेब थोरात असू देत, हे पाच सहा नावं म्हणजे मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर वर्षा गायकवाड असतील किंवा नसीम खान असतील, हे सात आठ चेहरे जर सोडले तर त्या व्यतिरिक्त काँग्रेसमध्ये अशी जान आणणारा असा कुठलाही नेता सध्या नाही. आणि हो, लातूरमधील अमित देशमुख म्हणजे विलासराव देशमुख यांचे पुत्र असलेले अमित देशमुख हे आठ दहा लोक, पण त्यांना एक संध बांधणारा म्हणजे काँग्रेसलाही पक्षामध्ये किंवा राज्यामध्ये जर नवसंजीवनी द्यायची असेल तर sharad pawar यांच्यासारखा नेता जर महाराष्ट्रात त्यांच्यासोबत आला तर निश्चितच काँग्रेसचं बळ वाढेल, काँग्रेसची ताकद वाढेल. त्यामुळे ही विन विन सिच्युएशन जशी राष्ट्रवादी काँग्रेससाठी आहे तशीच ती काँग्रेससाठी सुद्धा आहे. आणि उद्या यदाकदाचित जर बारामतीमधून सुप्रिया सुळे यांचा जर पराभव झाला तर मात्र आपल्या कन्येसाठी एक सेफ ग्राउंड तयार करण्यात यावं यासाठी sharad pawar यांनी खेळलेली ही खेळी असावी असं यापूर्वी काँग्रेसमध्ये असलेले म्हणजे संजय निरुपम यांचं म्हणणं आहे की निरुपम यांच्या म्हणण्यानुसार यापूर्वी अनेकदा sharad pawar यांनी त्यांचा असलेला पक्ष हा काँग्रेसमध्ये विलीन करण्याचे पर्याय दिले होते. मात्र प्रत्येक वेळी सुप्रिया सुळे यांच्याकडे महाराष्ट्राची धुरा द्यावी अशी एक अट sharad pawar घालायची आणि त्या त्या अटीला काँग्रेसचे हायकमांड म्हणजे sonia gandhi असू देत, rahul gandhi असू देत, खरगे असू देत, हे जे मोठे नेते आहेत किंवा महाराष्ट्रातील जे नेते आहेत समजा पृथ्वीराज चव्हाण असू देत, या सर्वांचा विरोध असायचा. त्यामुळे प्रत्येक वेळी हे जे विलिनीकरण मर्जर होतं ते थांबलेलं होतं. मात्र आता जर सुप्रिया सुळे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे समजा जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांच्यासारखे राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते जर राष्ट्र काँग्रेसमध्ये आले तर मात्र भाजपला एक मोठ्या प्रमाणावर टक्कर देण्याची तयारी ही congress करू शकते. आता सुप्रिया सुळे या जर बारामतीमधून विजयी झाल्या मग मात्र sharad pawar यांना हे जे विलिनीकरण आहेत, कारण sharad pawar उद्या म्हणू शकतील की मी केवळ काही प्रादेशिक पक्ष यांच्या हित लक्षात घेऊन त्यांचं मर्जर, मी असं राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल काही म्हणालो नव्हतो किंवा हां राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल मी हे म्हटलं होतं की आम्ही मूळ काँग्रेसमधूनच फुटून वेगळा पक्ष आलो आहे, त्यामुळे आमची विचारसरणी, आमची वैचारिक भूमिका ही सारखी आहे. मात्र आताचा जो टायमिंग आहे तो टायमिंग यासाठी महत्त्वाचा आहे की आपल्याला आठवत असेल फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये रमेश चेन्निथला जे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी आहेत यांनी बाळासाहेब थोरात, नसीम खान, वर्षा गायकवाडसह काँग्रेसच्या एका शिष्टमंडळासह sharad pawar यांची भेट घेतली आणि त्यावेळी विलिनीकरणाच्या चर्चा जोरात सुरू झाल्या होत्या. त्यानंतर sharad pawar यांनी आपल्या पक्षाच्या नेत्यांची सुद्धा बैठक बोलवली, कारण त्यांचे जे नेते मी जसं तुम्हाला म्हटलं सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील असतील, राजेश टोपे असतील, रोहित पवार असतील, अशा सगळ्यांची बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी अशा प्रकारचा प्रस्ताव आपल्याकडे आला आहे किंवा आपण अशा प्रकारचा विचार करू शकतो त्या पद्धतीने त्यांनी आपल्या नेत्यांची विचारांची चाचपणी केली होती की काय होऊ शकतं. आता मात्र sharad pawar यांना वाटतं आहे की म्हणजे कधीही कोणत्या वेळी कोणतं वक्तव्य केलं पाहिजे याची पुरती जाण sharad pawar यांना आहे. त्यामुळे साताऱ्यामध्ये ते कधी उदयनराजे यांच्या स्टाईलने कॉलर उडवतात किंवा ज्यावेळी अजित पवार यांचं बंड होतं त्या त्यावेळी त्याच पत्रकार परिषदेमध्ये दुसऱ्या दिवशी त्या पुण्याच्या पत्रकार परिषदेमध्ये ते सांगतात की आश्वासक चेहरा कोण, असा ज्यावेळी प्रश्न विचारला जातो की आता राष्ट्रवादी काँग्रेसचा आश्वासक चेहरा कोण, कारण अजित पवार हे डॅशिंग नेते होते, अजित पवार हे पूर्ण राज्यभर फिरायचे, त्यावेळी त्यांनी हात वरती करून सांगितलं होतं की त्यांचा आश्वासक चेहरा हा sharad pawar असेल. त्यामुळे समय सूचकता आणि कोणत्या वेळी काय वक्तव्य करावं याची पुरेशी जाण असलेले sharad pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासाठी त्यांची तयारी आहे का किंवा ते चाचपणी करतायत आणि हे हे करून त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांनी एकाच गगड दगडामध्ये अनेक पक्षी मारले आहेत. म्हणजे त्यांनी आपल्यासोबत असलेले जे त्यांच्यासोबत असलेल्या बारा ते चौदा आमदारांना त्यांनी हे आश्वस्त केलं आहे की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपसोबत जाणार नाही, कारण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अनेक जण पुन्हा एकदा भाजपमध्ये जातील, मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाला गळती लागेल, पक्ष फूट होईल, असा एक मनात एक भीती असण्याची दाट शक्यता असल्याने sharad pawar यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं असेल. तसंच जर लोकसभेचा निकाल हा sharad pawar यांच्या म्हणण्यानुसार, म्हणजे sharad pawar यांनी जे वक्तव्य केलेलं आहे किंवा sharad pawar यांचं जे भाकीत आहे, sharad pawar यांचा जो अंदाज आहे त्यानुसार किमान तीस ते पस्तीस जागा तीस ते पस्तीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील. अशा वेळी अनेक जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार आहेत ते पुन्हा एकदा या पक्षामध्ये येऊ शकतील. त्यामुळे त्यांनी आपली भूमिका सध्या तरी क्लिअर केलेली आहे की मी काय भाजपसोबत जात नाही, जर विलिनीकरणाचा विषय आला तर काँग्रेसमध्ये जाणं हे फार सोपं होईल. तसंच sharad pawar यांच्या मनामध्ये तिसरा मुद्दा जो आहे की येत्या पंचवीस म्हणजे दहा जूनला पक्षाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीनंतरच तो पक्ष विलीन केल्यामुळे पंचवीस वर्ष स्वतंत्रपणे आपल्या हातात अमर्याद सत्ता ठेवल्यानंतर आता जर आपण एखाद्या राष्ट्रीय पक्षामध्ये जर आपण विलीन होत असू तर sharad pawar यांनासुद्धा महत्त्वाचं आणि मानाचं स्थान मिळणार. तसंच त्यांचे जे त्यांची मुलगी आहे सुप्रिया सुळे हिलाही महत्त्वाचं स्थान मिळू शकेल आणि त्यांचे जे अनुयायी आहेत म्हणजे त्यांचा वारसा पुढे घेऊन जाणारे कोण कोण आहेत, जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा रोहित पवार असतील, यांच्यासाठी सुद्धा ते सेफ ग्राउंड तयार करण्याच्या तयारीत लागलेले आहेत. आता एकीकडे sharad pawar हे आपल्या मुलीसाठी सेफ ग्राउंड तयार करतायत, तर दुसरीकडे sonia gandhi यांनाही त्यांच्या मुलाचं भवितव्य हे लागून राहिलं असणार, कारण ज्या पद्धतीने rahul gandhi यांनी गेल्या काही महिन्यामध्ये प्रचारात मुसंडी मारली आहेत किंवा त्यांची भारत जोडो त्यानंतरची असलेली न्याय यात्रा यामुळे संपूर्ण देशभर काश्मीर टू कन्याकुमारी ते पायी फिरल्यामुळे एक प्रकारचं एक rahul gandhi यांचं व्यक्तिमत्व एक यंग लीडर म्हणून आणि संपूर्ण देशाचा समज असणारी व्यक्तिमत्व म्हणून एक प्रकारे rahul gandhi यांचा चेहरा हा पुढे येतो आहे. अशा वेळी rahul gandhi यांच्यासोबत आपल्या आपल्या सर्वांना कल्पना असेल की rahul gandhi यांच्यासोबत जी काही असलेली कोर टीम होती, म्हणजे यंग लीडर होते, त्यातले अनेक जण हे rahul gandhi यांना सोडून वेगवेगळ्या पक्षामध्ये, म्हणजे अनेक जण तर काँग congress सोडून भाजपमध्ये गेलेले आहेत. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्या कोर टीमपैकी असलेले मिलिंद देवरा हे शिंदे गटात आहेत किंवा प्रियंका चतुर्वेदी जे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ह्या राज्यसभेच्या खासदार आहेत. त्यामुळे त्यांनाही sharad pawar यांच्यासारखं नेतृत्व जर काँग्रेसमध्ये पुन्हा येत असेल तर congress पक्ष पक्षाला निश्चितच फायदा होईल हे त्यांचं मन सांगत आहे. त्यामुळेच खरगे असू देत, म्हणजे जे आता राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, खरगे असू देत, sonia gandhi असू देत, यांना माहिती आहे की sharad pawar यांची उपयुक्तता महाराष्ट्रात किती आहे, देशात किती आहे आणि हा एकमेव व्यक्ती आहे जो सर्व पक्षांना एकसंध बांधून ठेवू शकतो. त्यामुळे सव्वीस ते सत्तावीस पक्षांची जी इंडिया आघाडी आहे त्याला जर एकसंध बांधून ठेवायचं असेल तर sharad pawar यांना मानाचं स्थान दिलं पाहिजे. ही काँग्रेसची सुद्धा जमेची बाजू असू शकते आणि sharad pawar यांची जमेची बाजू ही असू शकते की आता राष्ट्रवादी काँग्रेसचा जो काय डोलार आहे तो शरद त्यांचे पुतणे असलेल्या अजित पवार यांनी खेचून आपल्याकडे नेलेले आहेत. आणि यदा कदाचित जर लोकसभेमध्ये जर भाजपला निर्विवाद जे काय सांगितलं जातं पंचेचाळीस प्लसपेक्षा जास्त खासदार जर निवडून आले तर मात्र उरले सुरलेले आमदारसुद्धा आपल्यासोबत राहणार नाही ही भीती आहे. त्यामुळे sharad pawar यांना वारंवार वाटत आहे की प्रादेशिक पक्ष हे काँग्रेससोबत जातील. आता जे छोटे प्रादेशिक पक्षामध्ये त्यांनी ज्याचा उल्लेख केला त्यापैकी समाजवादी पक्ष असू देत, जो मुलायमसिंग यादव यांचा आहे, म्हणजे त्यांचे पुत्र अस असलेले अखिलेश यादव हा त्या पक्षाची आता धुरा सांभाळत आहेत. त्यानंतर राष्ट्रीय जनता दल ज्यामध्ये लालू प्रसाद यादव त्यांचे मुलगा तेजस्वी यादव, त्यानंतर तुम्हाला माहिती असेल की लोक जनशक्ती पार्टी यातील काही जण हे किंवा टी डी पीसारखा पक्षसुद्धा हे एन डी एचे भाग आहे. त्यामुळे हे उद्या काँग्रेसमध्ये येतील हे काय सध्या तरी दिसत नाही. मात्र एक एक प्रकारची एक चाचपणी जी sharad pawar यांनी केली आहे ती मात्र अत्यंत म्हणजे ज्या गोष्टीला बोलतात की कॅल्क्युलेटिव्ह मूव म्हणावी लागेल की ज्या sharad pawar यांना निवडणुकीच्या नंतर वातावरण काय असेल, चार जून नंतर देशात वातावरण काय असेल याचा अंदाज आला असल्यामुळेच त्यांनी विलिनीकरणाची जे आपण म्हटलं पाहिजे पुडी सोडलेली आहे. आणि त्या विलिनीकरणाच्या चर्चेभोवती आता सगळेजण म्हणजे काँग्रेसमधील सुद्धा त्यांचं स्वागत करतायत, शिवसेनेपैकी म्हणजे अनेक जण, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असू देत किंवा देवेंद्र फडणवीस असू दे, हे सगळे बावनकुळे असू दे, हे हेच म्हणतायत की ऑलरेडी sharad pawar हे काँग्रेसमध्ये विलीन करून झाल्यावरती त्यांच्यासोबत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गटसुद्धा विलीन करतील. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा काँग्रेसमध्ये कधी विलीन होणार नाही, शिवसेना ही काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही. हे म्हणजे हे केवळ निवडणुकीपुरतं स्टेटमेंट असू शकेल. मात्र sharad pawar यांनी केलेल्या या वक्तव्यामध्ये अनेक जण त्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. स्वतः अजित पवार यांनी सुद्धा सांगितलं की sharad pawar हे केवळ चर्चा किंवा लोकांचं मत घेतल्याचं असा एक एक प्रकारे ते बहाणा करतात, एक ते वातावरण निर्मिती करतात. मी सगळ्यांशी चर्चा केली, मात्र त्यांना जे हवं आहे तेच तोच तो निर्णय ते स्वतः घेतात आणि तो स्वतः जाहीर करतात. त्यामुळे अनेकदा आम्हाला तोंडघशी त्यांनी पाडलेलं आहे. त्यामुळे आजच्या या निकालावरती सुद्धा अजित पवार त्यांच्या वक्तव्यावरती सुद्धा तेच म्हणाले की असं काय होईल असं वाटत नाही. मात्र त्यांनाही माहीत आहे त्यांचे काका कशा प्रकारचे वक्तव्य करण्यात वाकबगार आहेत आणि या sharad pawar यांच्या वक्तव्यानंतर पूर्ण रा राज्यावर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस विलीन होईल का याची चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसने खरंच काँग्रेसमध्ये विलीन व्हावं का, की sharad pawar यांची पुन्हा एकदा ही नवीन खेळी आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या याबाबतच्या प्रतिक्रिया आपण आम्हाला नक्कीच कळवा. आमचं माय महानगर लाईव्ह हे यूट्यूब चॅनल माय महानगर डॉट कॉमला तुम्ही व्हिजिट करा. आम्हाला एक्स आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.